नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ५ महत्त्वाच्या संपादकीय लेखांचे विश्लेषण करणार आहोत. यापैकी ४ लेख The Hindu या इंग्रजी राष्ट्रीय वृत्तपत्रातून आहेत आणि एक लेख Loksatta या मराठी दैनिकातून आहे. हे सर्व लेख UPSC Mains परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहेत, कारण हे पर्यावरण, आंतरराष्ट्रीय संबंध, जलविवाद, सुरक्षितता आणि युद्धनैतिकता या विविध क्षेत्रांना स्पर्श करतात. या लेखाचे शीर्षक आहे Development without the savaging of urban biodiversity. UPSC मेन्ससाठी हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे, विशेषतः GS paper 3 मधील पर्यावरण, जैवविविधता आणि शाश्वत शहरीकरण या विषयांशी तो थेट संबंधित आहे. लेखाची सुरुवात जैवविविधतेच्या मूलभूत संकल्पनेने होते. जैवविविधता म्हणजे पृथ्वीवरील सजीव प्रजातींचे वैविध्य आणि हे आपल्या आरोग्य, अन्नसुरक्षा आणि आर्थिक समृद्धीसाठी अत्यावश्यक आहे. आज सुमारे 25% सजीव प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. मे 22 रोजी साजऱ्या होणाऱ्या इंटरनॅशनल डे फॉर बायोलॉजिकल डायव्हर्सिटीची यंदाची थीम आहे Harmony with Nature and Sustainable Development. या निमित्ताने Kunming Montreal Global Biodiversity Framework सादर करण्यात आला असून 2030पर्यंत स्थल व सागरी जैवविविधतेचे संवर्धन करण्यासाठी 23 उद्दिष्टे ठेवण्यात आली आहेत. परंतु अंधाधुंद शहरीकरणामुळे जैवविविधतेवर प्रचंड ताण निर्माण झाला आहे. शहरांतील खुल्या जागा, हिरवळीचे पट्टे आणि जलसाठ्यांवर अनियोजित विकासाचा परिणाम झालेला दिसतो. उदाहरणार्थ, फॉरेस्ट सर्व्हे ऑफ इंडियाच्या अहवालानुसार शहरी भागात फक्त 0.26% एवढेच जंगल क्षेत्र उरले आहे. चेन्नई आणि हैदराबादसारख्या शहरांनी 2022 ते 2023 दरम्यान 2.6 आणि 1.6 चौकिमी जंगल गमावले आहे. यावर उपाय म्हणून शाश्वत ग्रीन इन्फ्रास्ट्रक्चर संकल्पना पुढे येते. यात शहरी भागात वृक्षारोपण, पाणवठ्यांचे पुनरुज्जीवन आणि हरित पट्ट्यांचे संवर्धन यांचा समावेश होतो. चेन्नईमध्ये केअर अर्थ ट्रस्ट या संस्थेने शहरात 1 दशलक्ष वृक्ष लागवडीचा आराखडा तयार केला आहे. लेखात सिटी बायोडायव्हर्सिटी इंडेक्स या निर्देशांकाचा उल्लेख आहे. कोची, गुवाहाटी आणि नागपूरसारख्या शहरांसाठी जैवविविधतेचे सर्वेक्षण करून त्यांचे स्कोअर तयार करण्यात आले आहेत. यात 23 निकष वापरले गेले आहेत, जसे की स्थानिक प्रजातींची संख्या, हरित क्षेत्र, इकोसिस्टम सेवा इत्यादी. शहरी नियोजनात UN हॅबिटॅटच्या 30-30-30 या मॉडेलचा वापर करण्याची शिफारस लेखात करण्यात आली आहे. या मॉडेलनुसार प्रत्येक घराजवळ किमान 30% झाडांची छाया असलेला परिसर असावा. घरापासून 300 मीटरच्या अंतरावर सार्वजनिक हिरवळ असावी आणि शहराच्या एकूण क्षेत्रफळात किमान 30% हरित क्षेत्र असणे आवश्यक आहे. यामुळे नागरिकांना दररोज चालण्यायोग्य आणि आरोग्यवर्धक वातावरण उपलब्ध होईल. लेखात असा सल्ला देण्यात आलेला आहे की शहरांचा विकास करताना जैवविविधतेचा नाश होणार नाही याची दक्षता घ्यावी. उदाहरणार्थ, अनेक शहरामध्ये शेकडो स्वतंत्र घरे जैवविविधता बागा तयार करून झाडांची लागवड करत आहेत. नागपूरमध्ये 2400 स्क्वेअर फूटचा जैविक बाग प्रकल्प आहे, ज्यातून नागरिक स्वतःच्या घरासाठी भाजीपाला आणि फळांची शेती करू शकतात. तर मित्रांनो, हा लेख आपल्याला शिकवतो की शाश्वत विकास म्हणजे केवळ इमारती उभारणे नव्हे, तर निसर्गासोबत सुसंवादी सहजीवन घडवणे. हे UPSCच्या निबंध, पर्यावरणीय समस्या आणि धोरणात्मक शहरी नियोजनाच्या प्रश्नांमध्ये नक्कीच उपयुक्त ठरू शकते. चला, आता आपण दुसरा लेख पाहूया. हा देखील The Hindu या वृत्तपत्राच्या 22 मे 2025च्या अंकामधील संपादकीय आहे. या लेखाचे शीर्षक आहे Overfishing the threat to ocean wealth, livelihoods. UPSC मेन्ससाठी हा लेख अत्यंत उपयुक्त आहे, विशेषतः GS paper 3 मधील environment and ecology, blue economy, marine resources आणि लाईव्हलीहूड इश्यूज या घटकांशी तो थेट संबंधित आहे. लेखाची सुरुवात भारतातील सागरी मत्स्य व्यवसाय क्षेत्राच्या स्थितीने होते. भारत दरवर्षी सुमारे 4 दशलक्ष टन सागरी मासळीचे उत्पादन करतो. ही मर्यादा म्हणजे जवळपास आपली कमाल उत्पादन क्षमता गाठली आहे. मात्र या उत्पादनामध्ये विषमता खूप आहे. उदाहरणार्थ, एकूण मासेमारी करणाऱ्यांपैकी 90% लहान मासेमारी करणाऱ्यांचे उत्पन्न हे फक्त 10% मासळी उत्पादनावर मर्यादित असते, तर उरलेली मोठ्या यंत्रांच्या सहाय्याने करणारी मासेमारीच अधिक मासळी पकडते. लेखात स्पष्ट सांगण्यात आले आहे की जास्त मासे पकडण्याच्या उद्देशाने अधिक मोठ्या इंजिनांचे वापर वाढले आहे, मात्र त्यामुळे खर्चही वाढले आहेत आणि मासे फारसे अधिक मिळालेले नाहीत. विशेषतः कोकण, केरळ आणि गुजरातमधील गरीब मच्छीमार कुटुंबांसाठी ही स्थिती अधिक त्रासदायक आहे. लेखात एक उदाहरण दिले आहे. अरबी समुद्रात एका ट्रॉलरने दर किलो श्रिम्प पकडताना 10 किलो न वापरण्यायोग्य मासळी समुद्रात फेकली. यात बरीच मासळी लहान होती किंवा अन्य प्रजाती होत्या. अशा प्रकारचा बायकॅच जैवविविधतेला धोका निर्माण करतो. त्यामुळे संपूर्ण खाद्यसाखळी आणि माशांचे भविष्यातील साठे यावर परिणाम होतो. लेखात म्हटले आहे की भारतातील Marine Fisheries Regulation Act MFRA हे राज्यस्तरीय कायदे वेगवेगळ्या राज्यांमध्ये भिन्न आहेत. त्यामुळे मासेमार एका राज्यातून मासे पकडून दुसऱ्या राज्याच्या जलसीमेत त्यांना विक्रीस नेतात आणि त्यामुळे कायद्याला बगल दिली जाते. या परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी लेखकाने काही उपाय सुचवले आहेत. उदाहरणार्थ, न्यूझीलंडमध्ये कोटा मॅनेजमेंट सिस्टम QMS वापरण्यात येतो. यामध्ये मासेमारीला विशिष्ट कोटा दिला जातो आणि मासेमारी चालू ठेवण्यासाठी काही अटी घालण्यात येतात. उदाहरणार्थ, विशिष्ट आकाराच्या माशांनाच परवानगी, बंद ऋतू आणि पुनरुत्पादनक्षम मास्यांचे जतन. भारतामध्ये देखील काही सकारात्मक उदाहरणे आहेत. केरळमध्ये किमान कायदेशीर मासे आकार निर्धारित करण्यात आला आहे, ज्यामुळे सागरी ब्रीडिंग सुधारले आहे. याशिवाय काही राज्यांमध्ये फक्त लहान मासे पकडले जातात, कारण त्यांच्यावर अधिक नफा मिळतो. ही मासेमारी जैवविविधतेसाठी अत्यंत घातक ठरते. या सर्व समस्यांवर उपाय म्हणून लेखक सुचवतो की केवळ कायदेच नव्हे, तर विज्ञानाधिष्ठित कोटा व्यवस्थापन, स्थानिक समुदायांचे सहकार्य आणि दीर्घकालीन शाश्वतता हे महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, स्थानिक मत्स्य सहकारी संस्था किंवा ग्रामपरिषदांनाच मरीन संरक्षित क्षेत्रांचे सहव्यवस्थापन देणे अधिक प्रभावी ठरू शकते.
शेवटी लेख सांगतो की letting over exploitation continue will only deepen poverty, erode marine biodiversity and prevent sustainable yields. त्यामुळे आपण केवळ अन्न सुरक्षेसाठी नव्हे, तर पर्यावरणीय संतुलनासाठी सुद्धा सागरी जीवन वाचवले पाहिजे. तर मित्रांनो, हा लेख UPSC मेन्सच्या परीक्षेसाठी फारच उपयुक्त आहे. विशेषतः पर्यावरणीय समस्यांवर आधारित निबंध, अर्थव्यवस्था आणि सागरी धोरणे यांवर विचार करताना या उदाहरणांचा उपयोग नक्की करा. चला, आता आपण तिसरा लेख पाहूया. हा द हिंदूच्या 22 मे 2025च्या अंकातील संपादकीय आहे. या लेखाचे शीर्षक आहे Israel's isolation. UPSC मेन्सच्या GS paper 2मध्ये International relations, India and its neighbourhood तसेच ह्युमॅनिटेरियन इश्यूज या उपघटकांशी तो थेट संबंधित आहे. लेखाची सुरुवात होते एका सामूहिक निवेदनाने, जे कॅनडा, फ्रान्स आणि युनायटेड किंगडमसारख्या देशांनी दिले. याशिवाय UK आणि युरोपियन युनियनने इस्रायलसोबतचे व्यापार चर्चासत्र थांबवले. हे सर्व दाखवते की इस्रायली पंतप्रधान नेतन्याहू यांच्या गाझावरील कारवाईमुळे इस्रायल आंतरराष्ट्रीय स्तरावर अधिकाधिक एकाकी पडत चालले आहे. गाझामधील युद्धविराम 18 मार्च 2025 रोजी संपल्यानंतर गाझा आरोग्य मंत्रालयानुसार 3000हून अधिक नागरिकांचा मृत्यू झाला आहे. इस्रायलने मदतीचे मार्ग बंद केल्याने हजारो लोक उपासमारीच्या उंबरठ्यावर पोहोचले आहेत. विशेष म्हणजे इस्रायलचा पारंपरिक मित्र असलेले अमेरिका आणि माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनीही इस्रायलच्या कृतींवर नाराजी व्यक्त केली आहे. नेतन्याहू यांनी मात्र ठाम भूमिका घेतली आहे की इस्रायली संरक्षण दलांना गाझामधील हमासच्या तळांवर नियंत्रण मिळवण्यासाठी कारवाई करणे आवश्यक आहे. त्यांनी 2005 साली IDFने गाझामधून काढून घेतलेले पूर्ण लष्करी नियंत्रण पुन्हा मिळवण्याचे संकेत दिले आहेत. यावर कॅनडा, फ्रान्स आणि UKच्या नेत्यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली. त्यांनी गाझामधील मानवीय संकटाला असह्य म्हटले आणि इस्रायलच्या कृतींना अत्याधिक प्रतिसाद असल्याचे म्हटले. या तिघांनी जून महिन्यात होणाऱ्या संयुक्त राष्ट्र परिषदेमध्ये टू स्टेट सोल्युशनवर चर्चा करण्याचे आश्वासन दिले आहे. शिवाय त्यांनी इस्रायल विरोधात निर्बंध घालण्याची शक्यता व्यक्त केली आहे. नेतन्याहू यांचे उत्तर म्हणजे हमासला मोठं बक्षीस मिळू नये म्हणून ते कारवाई थांबवणार नाहीत, जोपर्यंत पूर्ण विजय मिळत नाही. हे त्यांचे विधान दाखवते की त्यांना अद्याप कोणीही अडवत नाही यावर विश्वास आहे. लेखात लेखक म्हणतो की आंतरराष्ट्रीय समुदायाने आता उघडपणे बोलण्याची गरज आहे. लेखक स्पष्ट करतो की संयुक्त राष्ट्रसंघासारख्या संस्था ज्या कृतींना नरसंहार म्हणतात, त्या कृती नेतन्याहू यांना फक्त कारवाईच्या नावावर न्याय्य वाटतात. भारत सरकारने अद्याप कोणतेही निवेदन दिलेले नाही. कदाचित यामागे पाकिस्तानशी असलेली व्यस्तता किंवा इस्रायलने ऑपरेशन सिंडोर दरम्यान भारताला दिलेले समर्थन कारणीभूत असू शकते. मात्र लेखक स्पष्ट करतो की गाझामधील 20 लाख लोकांवरील सातत्यपूर्ण बॉम्बहल्ले आता मर्यादेपलीकडे गेले आहेत. इस्रायलने आपले मुख्य उद्दिष्ट म्हणजे बंधक परत मिळवणे आणि हमासला पूर्णपणे नष्ट करणे हे अजूनही पूर्ण केलेले नाही. नेतन्याहू यांची भूमिका म्हणजे सांस्कृतिक संघर्ष व सभ्यतेची युद्ध अशा फ्रेममध्ये सादर करणे. पण लेखक सांगतो की अशा कारवाईमुळे ज्या लोकांना सर्वात कमी सामर्थ्य आहे आणि जे अधिक असुरक्षित आहेत त्यांच्यावरच आघात होतो.
तर मित्रांनो, हा लेख UPSCसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेषतः भारताची परराष्ट्र नीती, मानवाधिकाराचे उल्लंघन, युद्धातील नीतिमत्ता आणि संयुक्त राष्ट्रसंघातील भूमिकांसारख्या मुद्द्यांवर निबंधात आणि उत्तरांमध्ये या लेखातील दृष्टिकोन वापरता येतो. चला, आता आपण चौथा लेख पाहूया. हा The Hindu या वृत्तपत्राच्या 22 मे 2025च्या अंकातील संपादकीय विश्लेषण आहे. या लेखाचे शीर्षक आहे, Should water be used as a weapon? UPSC मेन्सच्या GS paper 2मध्ये India and its neighbourhood, international treaties and agreements आणि GS paper 3मध्ये वॉटर रिसोर्सेस या घटकांशी हा लेख थेट संबंधित आहे. लेखाची सुरुवात होते या विचारानं की प्रेम आणि युद्धात सगळं काही माफ असतं, पण राष्ट्रांमधील जलसंपत्तीविषयक संघर्ष हे केवळ तात्कालिक राजकारणाचे नव्हे, तर दीर्घकालीन शाश्वततेचे प्रश्न निर्माण करतात. भारताने अलीकडेच पाकिस्तानबरोबरच्या इंडस वॉटर ट्रीटीची पुन्हा तपासणी करण्याचा निर्णय घेतला. विशेषतः उरी हल्ला आणि पुलवामा हल्ल्यानंतर हे पाऊल घेतले गेले. या लेखात इंडस वॉटर ट्रीटीच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीचा विस्ताराने उहापोह केला आहे. 1960मध्ये ही संधी स्वीकारून भारत आणि पाकिस्तान यांच्यात सिंधू, झेलम आणि चेनाब या पश्चिमेकडील नद्यांवर पाकिस्तानचा आणि रावी, बियास, सतलज या पूर्वेकडील नद्यांवर भारताचा हक्क मान्य करण्यात आला. भारताला जलविद्युत निर्मितीसाठी नॉन कन्सम्प्टिव्ह यूजची परवानगी देण्यात आली, पण त्यासाठी काटेकोर तांत्रिक अटी घालण्यात आल्या. लेखात स्पष्ट करण्यात आलं आहे की या कराराने 1965, 1971 आणि 1999 यासारखे तीन युद्धे आणि अनेक राजनैतिक तणावही झेलले आहेत. तरीही हा करार आजही कार्यरत आहे. याचे श्रेय जाते विश्वस्तरीय संस्थांना, विशेषतः वर्ल्ड बँकला, जी या कराराची हमीदार आहे. पाकिस्तानने अलीकडे भारताच्या किशनगंगा आणि रातले या जलविद्युत प्रकल्पांविरोधात आक्षेप घेतले होते. भारताने सांगितले की हे प्रकल्प कराराशी सुसंगत आहेत. यासाठी मध्यस्थी आणि पंचायतीच्या मार्गांचा वापर करण्यात आला. पण पाकिस्तानने आरोप केला की भारत जलसंधारणाच्या नावाखाली पाणी अडवून कृषी आणि जीवनावश्यक उपयोजनांवर परिणाम करत आहे. लेखात पाणी हे केवळ नैसर्गिक संसाधन नाही, तर एक मूलभूत मानवी हक्क असल्याचे ठामपणे सांगितले आहे. जर देशांनी पाण्याचा वापर एक शस्त्र म्हणून केला, तर फक्त आंतरराष्ट्रीय करारांचाच भंग होणार नाही, तर मूलभूत नीतिमूल्यांचा देखील अपमान होईल. लेखात युरोपातील डॅन्यूब नदी तसेच मंगोलिया, नेपाळ आणि बांगलादेश यांसारख्या देशांतील नदी वाटपावर आधारित वादांचे उदाहरण देण्यात आले आहे. यावर उपाय म्हणून अनेक वेळा द्विपक्षीय करारांऐवजी आंतरराष्ट्रीय न्यायाधिकरण किंवा बहुपक्षीय संवाद यांचा आधार घेतला जातो. शेवटी लेख म्हणतो की भारताने पाण्याचा वापर दबाव टाकण्याच्या साधनापेक्षा विकासाच्या साधनात रूपांतरित करणे अधिक योग्य ठरेल. भारताने किशनगंगा प्रकल्प चालू ठेवला आणि त्याचा वापर जलविद्युत निर्मितीसाठी केला. त्यामुळे कराराच्या चौकटीत राहून राष्ट्रहित साधता आले.
तर मित्रांनो, हा लेख UPSC मेन्ससाठी खूप महत्त्वाचा आहे, विशेषतः India Pakistan relations, water diplomacy, treaty obligations आणि एथिक्स इन इंटरनॅशनल रिलेशन्स या संदर्भात. उत्तर लेखनात, निबंधात किंवा IR मधील केस स्टडीमध्ये हा दृष्टिकोन आणि उदाहरणे वापरता येतील. जर तुम्हाला दररोज अशा The Hindu विश्लेषण मराठीतून हवे असतील तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून कळवा. चला, आता आपण पाचवा लेख पाहूया. हा लेख Loksattaच्या 22 मे 2025च्या मुंबई आवृत्तीतील संपादकीय आहे. लेखाचे शीर्षक आहे तंत्रयुद्धाचा पांढरा हत्ती. UPSC मेन्सच्या GS paper 3मध्ये defence technology, national security तसेच ethics of warfare and public expenditure या विषयांशी हा लेख थेट संबंधित आहे. लेखाची सुरुवात होते ऑपरेशन सिंधूर या भारताच्या लष्करी कारवाईच्या पार्श्वभूमीवर. या कारवाईत दुश्मनांच्या तळांवर अचूक हवाई हल्ले करण्यात आले. पण प्रश्न उपस्थित होतो की तंत्रज्ञानावर आधारित अशा ऑपरेशनमधून नेमकं काय साध्य होतं आणि त्याचा अंतिम उद्देश शत्रूचा नाश आहे की जनमताचं व्यवस्थापन? लेख सांगतो की आज युद्धाचं स्वरूप पूर्णपणे बदललं आहे. युद्ध आता पारंपरिक रणांगणावर चालत नाही, तर ते माहिती, माध्यमं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून लढलं जातं. उदाहरणार्थ, अमेरिकेने 2020मध्ये प्रोजेक्ट मेवन सुरू केला होता, ज्यामध्ये AI वापरून हल्ले आणि लक्ष्य ओळखण्याचं तंत्र विकसित केलं गेलं. पण यात एक गंभीर धोका आहे. या तंत्रयुद्धात मानवी निर्णय प्रक्रियेपेक्षा मशीनचा तर्क आणि अल्गोरिदमवर आधारित आक्रमण होत आहे. लेखात सांगितलं आहे की अशा प्रकारच्या ड्रोन युद्धात तर निष्पाप नागरिकही बळी पडू शकतात आणि या हल्ल्यांना कोणतीही मान्यताप्राप्त युद्धनैतिक चौकट राहत नाही. लेखात एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा उचलला आहे. तंत्रज्ञान हे केवळ सैन्यबल वाढवण्यासाठी वापरणं इतकंच नाही, तर सत्ता निर्माण करण्यासाठी वापरलं जातं. अमेरिकेने आणि चीनने तंत्रज्ञानाच्या आधारे डॉमिनन्स प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला आहे. भारतासाठी प्रश्न असा आहे की आपण या स्पर्धेत सामील होणार का, की आपल्या नैतिक मूल्यांवर ठाम राहणार? लेखात प्रश्न उपस्थित केला आहे की युद्ध हे खरोखर स्मार्ट झालं आहे का, की हे स्मार्ट युद्ध हे फक्त महागडं, अपारदर्शक आणि नैतिकदृष्ट्या धोकादायक झालं आहे? युद्ध नैतिकतेच्या दृष्टीने विचार केला असता या नव्या युद्धपद्धतीत पारदर्शकता, उत्तरदायित्व आणि सार्वजनिक सहभाग या मूल्यांची अधिक गरज आहे. कोणत्या हल्ल्यात किती नुकसान झालं, त्यामागे निर्णय प्रक्रिया कोणाची होती आणि हे सर्व कितपत न्याय्य होतं, हे प्रश्न लोकशाहीमध्ये अत्यावश्यक आहेत. लेखाचा शेवट एका गंभीर निरीक्षणाने होतो. भारताने जर तंत्रज्ञानावर आधारित युद्धपद्धतीकडे वळायचं ठरवलं तर त्यासाठी केवळ साधनांची नव्हे, तर नीतीची आणि सार्वजनिक चर्चेची गरज आहे. तर मित्रांनो, हा लेख UPSC मेन्समध्ये अनेक ठिकाणी उपयोगी ठरतो. GS paper 2मध्ये शासन, पारदर्शकता आणि युद्धनैतिकता, तर GS paper 3मध्ये संरक्षण, तंत्रज्ञान आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सशी संबंधित चर्चेत. निबंध किंवा GS paper 4च्या एथिक्स प्रश्नपत्रिकेमध्ये देखील यातील दृष्टिकोन उपयुक्त ठरू शकतो. जर तुम्हाला अशाच दर्जेदार विश्लेषणात्मक मांडणी मराठीतून दररोज हवी असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून कळवा.